Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्डचा पुढचा जो लेसन आहे useful and harmful micro organism microbes, हा लेसन याची एक्सरसाइज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या एक्झामच्या दृष्टीने तुमची एक्सरसाइज कशी सॉल्व्ह करायची, ते क्वेश्चन आन्सर्स कसे लिहायचे हे विद्यार्थ्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे एक्सरसाइज घेऊन आले आहे. So student, first question, question number 1 तुमच्यासमोर आहे. काय दिलेलं आहे? फिल इन the blanks दिलेलं आहे. Complete the statement using the proper option from the given below and explain the statement. म्हणजे तुम्हाला तिथे पर्याय पण दिलेले आहे, तीन पर्याय दिलेले आहे, तीन फिल इन the blanks दिलेले आहे. म्हणजे तुम्हाला ते जे फिल इन the blank त्याचं प्रॉपर आन्सर काय आहे ते पण लिहायचं आहे आणि त्याचं रिझन पण तुम्हाला तिथे लिहायचं आहे. ठीक आहे. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. फर्स्ट क्वेश्चनमध्ये काय म्हणतात ते, yeast reproduces asexually by the dash dash method. तुमचा जो ईस्ट आहे तो असेक्शुअली कोणत्या मेथडनी रिप्रोड्यूस होत असतं? दोन मेथड असते, एक सेक्शुअल रिप्रोडक्शन आणि एक असेक्शुअल रिप्रोडक्शन. मग त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? मायटोटॉक्झिन दिलेलं आहे, बडिंग आणि रायझोबियम. तर सगळ्यात महत्त्वाचं ईस्ट कशाने तुमचा रिप्रोड्यूस होणार आहे? बडिंग. मग फिल इन the ब्लँक्समध्ये तुम्ही काय लिहिणार आहात? बडिंग. ते पूर्ण वाक्यातल्या, आता मी हे हाफ सेंट फक्त फिल इन the blank लिहिले, तुम्ही लिहिताना पूर्ण वाक्यातल्या budding. Okay, yeast reproduces asexually by means of budding. Okay, मग आता याचं रिझन लिहायचं आहे तुम्हाला. इथे काय लिहायचं आहे? त्याचे रिझन्स लिहायचं आहे. मग त्या रिझन्समध्ये काय लिहिणार आहे बाळांनो? That is budding is a method of reproduction, asexual reproduction in the yeast. Okay, तुमची जी बडिंग आहे ती काय आहे? असेक्शुअल रिप्रोडक्शनची एक मेथड आहे. मग आपण ते स्टेटमेंट लिहूया. That is ईस्टमध्ये जर तुम्हाला कोणी विचारलं की जे असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे ते कशाने होत असतं? बडिंगने होत असतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बडिंग म्हणजे असा बड फुटत असतो, असे बड. मग हा जो आहे हा बाजूला होतो आणि नवीन जो आहे ईस्ट, हा जो मायक्रो ऑर्गॅनिझम. आता ईस्ट कुठे कुठे बघायला मिळतं? तुमचे जे पाव आहे, केक आहे, बेकरी प्रोडक्ट आहे, ते सगळ्यांना तुम्हाला ईस्ट बघायला मिळेल. ईस्टची पावडर असते. पाव जर फ्लफी स्पॉन्जी, तुमचा केक फ्लफी स्पॉन्जी होण्यासाठी त्याच्यामध्ये ईस्ट हा मायक्रो ऑर्गॅनिझम टाकत असतात. मग त्याची असेक्शुअल रिप्रोडक्शन करायचं असेल तर बडिंग ही त्याची मेथड आहे. मग आता ते बडिंग कधी करतो? When it got the favourable condition, yeast start reproduce by means of the budding. ठीक आहे, हे पण लिहूया. ठीक आहे, हे दोन रिझन आपण इथे लिहिलेले आहे. ओके, की ईस्ट हा रिप्रोडक्शन बडिंगनी का करतो? The budding is a method of asexual reproduction. कोणती मेथड आहे ती? असेक्शुअल रिप्रोडक्शनची. हे एक रिझन लिहा. आणि when a get favourable condition is start, जेव्हा त्याला योग्य मॉइश्चर मिळतं, ऑक्सिजन मिळतं, फेवरेबल कंडिशन मिळते, त्यावेळेस काय होत असतं, जे ईस्ट आहे ते बडिंग करत असतं आणि रिप्रोडक्शन हे करत असतं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर इथे बघितलं आहे. So student, let see the next question. So student, second fill in the blanks तुमच्यासमोर आहे. काय आहे? The toxins of fungal origin are called as dash dash. आता तीनच फिल इन the blanks आहे.
मायटोटॉक्झिन्स बडिंग तर झालेलं आहे. रायझोबियम काय आहे? लिग्युमिनस प्लांटमध्ये आढळतं, त्याच्यामुळं मायटोटॉक्झिन्स हे तुमचं इथे आन्सर असणार आहे. सो सेकंडचा आन्सर काय आहे तुमचं? Mycotoxins. Mycotoxins fill in the ब्लँक्समध्ये लिहायचं आहे मायकोटॉक्झिन्स. आता मायकोटॉक्झिन्स काय आहे बघा, समजून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, फक्त आन्सर समजून घ्यायचं नाही, त्याचं रिझन पण आपल्याला समजून घ्यायचं आहे. बघा, तुमची मम्मीने एखादी वेळेस पोळी ठेवलेली असेल, 4-5 दिवस डबा तसाच राहून गेला तुमच्याकडून, किंवा पाव जो आहे तो पाव तसाच बाहेर राहून गेला, तर त्याला बुरशी येत असते. मग आणि हे बुरशी आलेले अन्नपदार्थ आपण कुठलेही खाल्ले तर आपल्याला काय होत असतं? फूड पॉयझनिंग होत असतं. मग आता फूड पॉयझनिंग कशा पद्धतीने होत असतो? ते तुमची ही जी बुरशी आहे ना, ही बुरशी याचा काय असतो? हा हायफा असतो. अशा पद्धतीने हा हायफा असतो. याच्यामध्ये काय असतात? हे स्पोर्स असतात. ज्यावेळेस हा जो आहे हे मॅच्युअर होतो, त्याच्यामधले हे स्पोर्स जे आहेत ते बाहेर पडत असतात, ते खाली पडतात, त्याच्यापासून नवीन बुरशी तयार होत असते. मग ज्यावेळेस काय होत असतं की हा जो बुरशी आहे तुमच्या अन्नपदार्थावरती, समजा हा तुमचा ब्रेड आहे, या ब्रेडवरती तुमची तयारी होत असते बुरशी, समजा ह्या ब्रेडवरती तुमची तयार झालेली आहे किंवा पोळीवरती तुमच्या तयार झालेली आहे. मग ज्या वेळेस ही बुरशी ह्या पावामधून इम्पॉर्टंट काय करत असते? फूड मटेरियल, इम्पॉर्टंट न्यूट्रियंट्स काय करत असते? ॲब्सॉर्ब करत असते. म्हणजे ही जी बुरशी आहे ह्या पावामधून असे इम्पॉर्टंट फूड मटेरियल ॲब्सॉर्ब करते. त्याच वेळेस हा जो तुमचा जो फंगी आहे किंवा तुमची जी बुरशी आहे ती त्या पावामध्ये काय सोडते? ती त्यावेळेस त्याच्यामध्ये सोडत असते मायकोटॉक्झिन्स. मायकोटॉक्झिन्स हा एक हार्मफुल विषारी घटक त्या पावामध्ये सोडत असते आणि हा जो घटक आहे, असा पाव किंवा अशी पोळी आपण जर खाल्ली तर आपल्याला फूड पॉयझनिंग होऊ शकते, आपला मृत्यूसुद्धा होऊ शकतो. ठीक आहे, लक्षात आलं तुम्हाला? मग toxins of fungals are mycotoxins हे त्याचा आन्सर आहे. मग आता आपण याचं रिझन लिहिणार आहोत. रिझन तुम्हाला जे मी आता एक्सप्लेन केलं तेच रिझन तुम्ही आता काय करणार आहात, व्यवस्थित इथे लिहिणार आहात. सगळ्यात पहिले तुम्ही काय लिहिणार आहात? That is different species of fungi secretes mycotoxin. म्हणजे फक्त एकच स्पेसीज रिलीज करते हा विषारी पदार्थ नाही, वेगवेगळ्या स्पेसीज वेगवेगळे मायकोटॉक्झिन्स हे रिलीज करत असतात. चला फटाफट लिहून घेऊया. आणि मायकोटॉक्झिन कसा सबस्टन्स आहे त्याच्याविषयी दुसऱ्या पॉईंटमध्ये लिहा, it is very harmful and toxic substance. तुम्ही लिहा mycotoxins is very harmful, हां, डेंजर आहे आपल्याला, मृत्यूसुद्धा होऊ शकतो, आपल्याला वोमिटिंग होतं, आतड्याचे आजार होतात. दुसऱ्या पॉईंटमध्ये आपण मायकोटॉक्झिनविषयी माहिती दिली, टॉक्झिक सबस्टन्स. मग आता कधी कधी कशा पद्धतीने ॲब्सॉर्ब होत असतं तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे. When the hyphae of fungi absorb food material from the food, okay, when hypha, hypha म्हणजे ही जी दांडी असते ती, of fungi absorbs ज्यावेळेस काय होत असतं, when hyphae of the fungi absorb nutrients from food material at the same time, at the same time it releases, कोण? Fungi, it releases. अशा पद्धतीने आपण छानपैकी या प्रश्नाचं उत्तर विथ रिझन लिहिलेलं आहे की myco dash dash toxins of fungal origin called as, fungal ओरिजिनचं जे टॉक्झिन त्याला काय म्हणतो आपण? मायकोटॉक्झिन. आणि मायकोटॉक्झिन कोण से different species of fungi secrete the mycotoxin. हा पहिला पॉईंट. मायकोटॉक्झिन कसा आहे त्याचं दुसऱ्या पॉईंटमध्ये लिहिलं it is very harmful and toxic substance. हे दुसऱ्या पॉईंटमध्ये लिहिलं it is very harmful and toxic. आणि थर्ड पॉईंटमध्ये कशा पद्धतीने ते आपल्या अन्नपदार्थामध्ये मायकोटॉक्झिन रिलीज करतं ती मेथड लिहिलेली आहे. When hyphae of fungi absorb nutrients from the food material, at the same time it releases mycotoxin in the food which is very dangerous to our health. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण सेकंड क्वेश्चन सेकंड जो फिल इन the blanks आहे त्याचा विथ रिझन आन्सर इथे एक्सप्लेन केलेला आहे. Let see the next question. So student, this is last fill in the blanks. Last fill in the blanks तुमच्यासमोर आहे. Leguminous plants can reproduce more proteins due to. जे लेग्युमिनस प्लांट्स असतात, लेग्युमिनस प्लांट म्हणजे शिंबीधारी वनस्पती, म्हणजेच जे शेंगा तुम्ही भुईमुंगाच्या शेंगा खाल्लेल्या आहेत ना, भुईमुंगाच्या शेंगा, अशा पद्धतीने या भुईमुंगाच्या शेंगांचे काय हे पानं वगैरे आहे, यांचे जे रूट्स असतात, यांची जी मुळं असतात, या मुळं जर तुम्ही कधी उपटून बघितलं आहे तर त्याच्या मुळांवरती काय असतात? गाठी असतात. असे काय असतात? रूट्स ऑफ लेग्युमिनस प्लांट्स हे अशा पद्धतीने असतात. या गाठी कशासाठी असतात रे? याच्यामध्ये एक बॅक्टेरिया राहत असतात, त्या बॅक्टेरियाचं नाव काय आहे? Rhizobium bacteria. ते काय करत असतात, हे जी वनस्पती आहे ही डायरेक्ट ॲटमॉस्फिअरमधला जो नायट्रोजन आहे तो डायरेक्ट ॲब्सॉर्ब करू शकत नाही. ती काय करत असते, जो ॲटमॉस्फिअर ह्या ज्या गाठीवरच्या ज्या बॅक्टेरिया असतात त्या काय करतात, जो ॲटमॉस्फिअरचा जो नायट्रोजन आहे, ॲटमॉस्फिअरचा जो नायट्रोजन आहे तो काय करतात, ह्या ज्या गाठी ज्या असतात ह्या गाठीमधल्या ज्या बॅक्टेरिया असतात, काय नाव आहे या बॅक्टेरियाचं? रायझोबियम. रायझोबियम बॅक्टेरिया असतात, ह्या ॲब्सॉर्ब करतात आणि ह्या नायट्रोजनचं कशामध्ये करत असतात? नायट्रेट्समध्ये रूपांतर करत असतात. नायट्रोजन प्रोडक्ट्स म्हणजे नायट्रेट्समध्ये रूपांतर करत असतात आणि त्याच्यामुळे हाय क्वालिटीचे प्रोटीन्स ह्या प्लांट्समध्ये तुम्हाला जे तुम्ही म्हणता शेंगा का खायच्या, कारण त्याच्यामध्ये प्रोटीन्स असतात. मग हाय क्वालिटीचं प्रोटीन्स याच्यामधून काय होत असतं, या शेंगामध्ये हाय क्वालिटीचं जे प्रोटीन्स आहे या शेंगांमध्ये येत असतं आणि म्हणूनच leguminous plant can produce more protein. कशामुळे झालं, कोणत्या बॅक्टेरियामुळे झाले? रायझोबियम नावाच्या बॅक्टेरियामुळे हे लेग्युमिनस प्लांट काय करत असतात, हाय क्वालिटीचं जे प्रोटीन्स आहे ते प्रोड्यूस करत असतात. मग काय आन्सर लिहिणार तुम्ही? That is rhizobium. Rhizobium हे त्याचं फिल इन the ब्लँकचा आन्सर आहे. मग आता आपल्याला रिझन लिहायचं आहे, आन्सर लिहायचं आहे. मग आन्सर मी जे तुम्हाला सांगितलं तेच आपल्याला काय करायचं, इंग्लिशमध्ये हे आन्सर इथे लिहायचं आहे. सगळ्यात पहिल्या याच्यामध्ये तुम्ही रिझनमध्ये आन्सर काय लिहिणार आहात? Rhizobium is very useful bacteria which is found in the root nodules of the leguminous plant. त्या कशामध्ये प्रेझेंट आहे ते आपण लिहूया पटापट.
पहिल्या पॉईंटमध्ये मी काही वेगळं लिहिलेलं नाही की ह्या रायझोबियम बॅक्टेरिया कुठे प्रेझेंट असतात, फक्त मी एवढं इथे लिहिलेलं आहे. Rhizobium are very useful bacteria present in the root nodules of the leguminous plant. मग आता काय करत असतात? That is this plant doesn't directly absorb the atmospheric nitrogen. हे सेकंड पॉईंटमध्ये लिहूया. काय लिहिणार तुम्ही सेकंड पॉईंटमध्ये? These plants, ठीक आहे. सेकंड पॉईंट आपण अशा पद्धतीने लिहिले. थर्ड पॉईंटमध्ये काय लिहिणार आहात? But these bacteria, these rhizobium bacteria कोणत्या नायट्रोजन फिक्सेशन करत असतात? By biological nitrogen fixation method. हां, ती काय आहे? By biological. बघा, उत्तर आपण भरभरून लिहू शकतो जर आपल्याला खूप नॉलेज असेल, त्याविषयी सगळं डिटेलमध्ये माहिती असेल. ओके, आणि मग काय लिहिणार शेवटी? In this way leguminous plant can produce, जो प्रश्न आहे तोच, leguminous plant can produce more proteins, leguminous plants can produce high protein, किंवा प्रश्नामध्ये जे लिहिलं ते लिहून काढलं तरी चालणार आहे. More protein, high quality protein, more proteins due to action of this bacteria. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण छान मोठं उत्तर ह्या प्रश्नाचं लिहिलेलं आहे. काय क्वेश्चन होता की कुठल्या बॅक्टेरिया असतात? Leguminous plants can produce high protein, कोणत्या बॅक्टेरियामुळे? रायझोबियम. रायझोबियम आपण आन्सर लिहि. मग रायझोबियमची सगळी स्टोरी लिहून काढली. Rhizobium are very useful bacteria present in the root nodules of leguminous plant. त्यानंतर this plants can absorb atmospheric nitrogen directly. जे प्लांट्स असतात ते डायरेक्टली ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन शोषून घेऊ शकत नाही, मग ते काय करतात? But these rhizobium bacteria converts atmospheric nitrogen into nitrogen compound. नायट्रोजनचं नायट्रेट्समध्ये रूपांतर करतात ह्या ज्या बॅक्टेरिया ज्या रूट नूडल्समध्ये इथे प्रेझेंट असतात. आणि त्याच्यामुळे काय होतं, कोणत्या मेथडनी? बाय बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन मेथडने. Okay, in this way leguminous plant can produce more proteins, आणि त्याच्यामुळे ते शेंगांमध्ये काय असतं? मोर प्रोटीन येतं. कशामुळे? ह्या बॅक्टेरियाच्या ह्या ॲक्शनमुळे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 1 इथे क्लिअर केलेला आहे की ज्याच्यामध्ये आपण fill in the blanks with reason इथे समजून घेतले आहे. So student, let's move to the question number 2. So student, now we have to see question number 2. Question number 2 तुमच्यासमोर आहे. Which of the bacteria is present in following food material? तुमच्या पुस्तकामध्ये क्वेश्चन नंबर 2 मध्ये खूप सारे फूड मटेरियल दिलेले आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले बॅक्टेरिया प्रेझेंट आहे हे आपल्याला लिहायचं आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल दिलेलं आहे योगार्ट. योगार्ट सगळ्यांच्या घरी आहे. दही, दही खातात ना सगळे, तर ह्या दह्यामध्ये कुठले बॅक्टेरिया प्रेझेंट असतात रे, त्याचं नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. So what is the name of that bacteria? Lactobacilli bacteria.
हां, लॅक्टोबॅसिलाय नावाच्या बॅक्टेरिया काय असतात? ह्या तुमच्या योगार्टमध्ये म्हणजे दह्यामध्ये प्रेझेंट असतात. त्यानंतर पुढे आहे ब्रेड. हां, ब्रेड सगळेजण खातात, ब्रेड बेकरी प्रोडक्ट आहे. मग ह्या ब्रेड जो आहे तो फ्लफी आणि स्पंजी, पाव म्हणा किंवा ब्रेड म्हणा, हे फ्लफी आणि स्पंजी कशामुळे होत असतात? त्याच्यामध्ये ईस्ट नावाचे बॅक्टेरिया जर ॲड केलं तर ते काय होत असतं? फ्लफी आणि स्पंजी होत असतात. म्हणून त्याच्यामध्ये कुठल्या बॅक्टेरिया प्रेझेंट असतात? ईस्ट नावाच्या बॅक्टेरिया प्रेझेंट असतात. त्यानंतर थर्ड तुम्हाला दिले आहे root nodules of leguminous plant. आता मी ऑलरेडी अगोदरच्या क्वेश्चनमध्ये एक्सप्लेन केलं आहे की ज्या भुईमुंगाच्या शेंगा आहे, शिंबीधारी वनस्पती, ह्या भुईमुंगाच्या शेंगांच्या ज्या गाठी असतात या गाठींमध्ये कोणत्या बॅक्टेरिया प्रेझेंट असतात? ज्यांचं नाव काय आहे? Rhizobium bacteria. ते काय करत असतात? ॲटमॉस्फेरिक जे नायट्रोजन आहे तो नायट्रोजन शोषून घेतात आणि त्याचं नायट्रेट्समध्ये रूपांतर करतात. का? कारण की हा जो प्लांट आहे तो डायरेक्टली ॲटमॉस्फिअरमधला नायट्रोजन ॲब्सॉर्ब करू शकत नाही. मग हे नायट्रेट्समध्ये रूपांतर केल्यानंतर हे जे प्लांट आहे ते जास्त प्रोटीन प्रोड्यूस करत असतं, हायली प्रोटीन. म्हणून शेंगांमध्ये काय असतं? खूप सारे प्रोटीन असतात. मग आपण काय लिहिणार आहात? रूट नूडल्स. हां, शॉर्टकटमध्ये लिहूया root nodules, root nodules of leguminous plant. याच्यामध्ये कुठल्या बॅक्टेरिया प्रेझेंट असतात तुमच्या? Rhizobium bacteria. कुठल्या बॅक्टेरिया? रायझोबियम. हे लक्षात ठेवायचं सगळ्यांनी, ठीक आहे. त्यानंतर तुमची इडली, इडली खातात ना सगळे, इडलीचं पीठ मम्मी काय करत असते? भिजवत असते. भिजवत करत असते म्हणजे फर्मेंटेशन करत असते. मग भिजवते म्हणजे काय करत असते? त्याच्यामध्ये ईस्ट नावाच्या बॅक्टेरिया भिजवल्यानंतर ते आंबतं म्हणजे त्याच्यामध्ये ईस्ट नावाच्या बॅक्टेरियाची पूर्ण फॅमिली तयार होत असते आणि म्हणून ती इडली जी आहे ती तुमची फ्लफी आणि स्पॉन्जी येत असते. त्यानंतर सेम आहे तुमचा डोसा. डोसा पण फ्लफी आणि स्पॉन्जी कधी येत असतो का? कारण त्याच्यामध्ये काय तो आंबवून करत असतात. आंबवतात म्हणजे कोणत्या बॅक्टेरिया असतात तुमच्या? ईस्ट नावाच्या बॅक्टेरिया त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात, ठीक आहे. आणि लास्ट तुमचं आहे स्पॉईल पोटॅटो करी. हां, स्पॉईल पोटॅटो करी म्हणजे बटाट्याची शिळी भाजी, आंबलेली भाजी. याच्यामध्ये कुठल्या बॅक्टेरिया प्रेझेंट असतील रे? याच्यामध्ये असतात क्लुस्टारिडियम नावाच्या बॅक्टेरिया की जे आपल्यामध्ये टॉक्झिक सबस्टन्स रिलीज करतात. ती भाजी जर खाल्ली तर आपल्याला काय होऊ शकतो? फूड पॉयझनिंग वगैरे होऊ शकते. म्हणून त्याच्या बॅक्टेरियांचं नाव काय आहे? क्लुस्टारिडियम. इथे बघा हे स्पेलिंगमध्ये ए नको पाहिजे, हां, हे स्पेलिंग तुमचं राईट आहे, CLOSTRIDI, Clostridium. So अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 2 आपला इथे कंप्लीट झालेला आहे. वेगवेगळे पदार्थ आहे त्याच्यामध्ये फूड मटेरियल दिले आहे, त्याच्यामध्ये कुठल्या बॅक्टेरिया, मग लक्षात ठेवायचे जे आंबवलेले पदार्थ म्हणजे तुमचा इडली, डोसा, ब्रेड, पाव, केक या सगळ्यांमध्ये ईस्ट बॅक्टेरिया असतात. योगार्टमध्ये लॅक्टोबॅसिलाय असतात, रूट नूडल्स ऑफ लेग्युमिनस प्लांट्समध्ये रायझोबियम असतात आणि बाकी स्पॉईल पोटॅटो करीमध्ये क्लुस्टॅरिडियम ह्या बॅक्टेरिया प्रेझेंट असतात जे तुमचं अँटीटॉक्झिन्स काय करत असतात, रिलीज करत असतात. So student, let's move the question number 3. So student, let's see the question number 3 which is in front of you. काय म्हणतात क्वेश्चन नंबर 3 मध्ये?
Identify the odd word out and say why it is odd one. म्हणजे तुम्हाला गटात न बसणारा जो शब्द आहे ऑड मॅन आउट इथे फाइंड करायचा आहे आणि का तो वेगळा आहे याचा आन्सर पण तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर क्वेश्चन नंबर ए तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात क्वेश्चन नंबरमध्ये? Pneumonia, diphtheria, chicken pox and cholera. जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर न्यूमोनिया, डिफ्थेरिया आणि चिकन पॉक्स हे सगळे कशाशी रिलेटेड आहे? These are all are respiratory tract diseases. Okay, all these are diseases which is related with the respiratory system. आपली जी श्वसन संस्था आहे त्याशी रिलेटेड हे आजार आहे. न्यूमोनिया आहे तुमचा, डिफ्थेरिया आहे, चिकन पॉक्स पण आहे. पण कॉलरा जो आजार आहे तो कॉलरा कशामुळे होतो? दूषित पाणी आणि दूषित अन्न जर आपण खाल्लं तर आपल्याला काय होत असतो? कॉलरा नावाचा आजार हा होत असतो. मग तुम्ही आन्सर काय लिहिणार? Odd man out. Odd man out answer काय आहे तुमचं? कॉलरा. कॉलरा हे काय आहे तुमचं आन्सर? चॉलरा, काही जण चॉलरा म्हणतात, काय आहे ते? कॉलरा आहे. ओके, because reason लिहायचं आहे आपल्याला डायरेक्टली. प्रत्येक गोष्टीला तुम्ही 9th स्टँडर्डला आले आहात, रिझन्सह आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. Because cholera is cause due to the contaminated water and food. Because cholera is spread due to contaminated food and water. Contaminated, दूषित पाणी जर आपण पिलं तर कॉलराची साथ यायची बघा पूर्वी. फूड अँड वॉटर, दूषित पाणी आणि अन्न जर आपण खाल्लं, उघड्यावरचं अन्न बघा माशा वगैरे हे करत असतात पावसाळ्यात, जर ते खाल्लं तर आपल्याला कॉलरा हा होऊ शकतो. आणि बाकीचं अजून दुसरं काय लिहू शकतात? Other are diseases of respiratory system. आपली जी श्वसन संस्था आहे त्या श्वसन संस्थेचे हे तीनही आजार. तुम्हाला मग असा प्रश्न विचारला, write down the name of 3 diseases or 4 2 diseases which is related to respiratory system. Pneumonia लिहू शकता तुम्ही, डिफ्थेरिया लिहू शकता, चिकन पॉक्स, हे सगळे आपल्या श्वसन संस्थेवरती त्याचा काय होत असतो? परिणाम होत असतो. सो अशा पद्धतीने ऑड मॅन आउटमध्ये पहिलं जे ऑड मॅन आउट आहे ते कॉलरा. आणि का आन्सर आलं? कारण कॉलरा हा पाण्यामुळे स्प्रेड होतो, बाकीचे सगळे रेस्पिरेटरी सिस्टीमचे डिसिजेस आहे. Okay, so student let see the next question. So student let see the next odd man out. Next odd man out तुमच्या समोर आहे बी. दिसतंय काय तुम्हाला? लॅक्टोबॅसिलाय. शिकवलं तुम्हाला लॅक्टोबॅसिलाय हे बॅक्टेरिया कोणामध्ये प्रेझेंट असणार आहे? तुमचं जे योगार्ट आहे, दही आहे, त्या दह्यामध्ये काय असतात प्रेझेंट असतात की ज्याच्यामुळे आपल्याला दही खायला मिळतं. मग काय आहे? ह्या युजफुल बॅक्टेरिया आहे. दुसरं काय आहे? रायझोबिया किंवा रायझोबियम. ह्या कशामध्ये असतात? Root nodules of leguminous plant, म्हणजे तुमचे जे शिंबीधारी वनस्पती आहे, शेंगा आहे, या शेंगांमध्ये असतात की जे ॲटमॉस्फेरिक नायट्रोजनचं नायट्रेट्समध्ये कन्व्हर्ट करतात आणि त्याच्यामुळे हाय प्रोटीन्स त्या शेंगांमध्ये प्रोड्यूस होत असतो. म्हणजे हे आपण काय झालं तुमच्या युजफुल बॅक्टेरिया. ईस्ट, तिसरं काय दिलं आहे? ईस्ट दिलेलं आहे की तुमचं जे पाव आहे, तुमचे ब्रेड बेकरीचे सगळे प्रोडक्ट्स आहे, तुमचं ब्रेड आहे, बटर आहे, तुमचे केक आहे, या सगळ्यांमध्ये, किंवा तुमचं इडली आहे, डोसा आहे, जे फर्मेंटेशन प्रोसेस, त्याच्यामध्ये ईस्ट नावाच्या बॅक्टेरिया असतात, त्याच्यामध्ये फ्लफी आणि स्पॉन्जी होत असतात. मग ह्या सगळ्या तिन्ही युजफुल बॅक्टेरिया. पण क्लुस्टॅरिडियम ऐकलं तुम्ही की स्पॉईल करीमध्ये तुमच्या जे खराब झालेली भाजी आहे, पोळी आहे किंवा खराब झालेलं तुमची स्पॉईल करी बघितलं आपण, पोटॅटो करी, वरण आहे तुमचं, बटाट्याची भाजी, सगळ्या भाज्या खराब झाल्या तर त्याच्यामध्ये क्लुस्टॅरिडियम नावाच्या काय होत असतात, हार्मफुल बॅक्टेरिया तयार होतात की ज्याच्यामुळे आपल्याला फूड पॉयझनिंग होत असतं. मग तुम्ही काय लिहिणार आन्सर? क्लुस्टॅरिडिया. स्पेलिंग बघा, स्पेलिंग बघून घ्या, CLOSTRIDA, Clostridia किंवा क्लुस्टॅरिडियम. मग तुम्ही त्याला रिझन काय लिहिणार आहे? Because all are the useful bacteria, useful micro organism लिहा किंवा बॅक्टेरिया लिहा, मायक्रो ऑर्गॅनिझम, मायक्रो ऑर्गॅनिझम. आणि हे काय आहे? हार्मफुल आहे. But Clostridia is harmful microorganism. Okay, so अशा पद्धतीने सेकंड आपण जे ऑडमॅन आउट आहे ते पण आपण इथे क्लिअर केलं आहे. So student, let see the third odd man out काय दिलेलं आहे. सो स्टुडंट, नेक्स्ट काय दिलेलं आहे? रूट रॉट दिलेला आहे, रस्ट दिलेला आहे, तांबेरा आणि रुबेला आणि मोझॅक दिलेला आहे. आता तुम्ही हे जे तीन डिसीज बघितले, रूट रॉट बघितलं किंवा तांबेरा बघितला किंवा मोझॅक, हे सगळे वनस्पतींना होणारे आजार आहे. तुम्ही बघितलं असेल टोमॅटोचं झाड, त्याच्यावरती काय असतात, असे टिपके टिपके येत असतात, रूट रॉट. किंवा जो गहू आहे त्या गव्हावरती तांबोरा नावाचा आजार येत असतो. मोझाईक म्हणजे असे स्टिपलिंग आणि मोझाईक बघा, अशा पद्धतीने त्या झाडावरती काय करत असतात, असे पॅचेस पडत असतात, त्याला मोझाईक. हे सगळे वनस्पतींना होणारे आजार आहे. But rubella is a human viral disease. पण रुबेला तुम्ही वेगवेगळ्या पेपरला ऐकलं असेल की रुबेला किती डेंजर आजार आहे, मागे आला होता रुबेला हा डिसीज. ओके, तुम्ही सोशल मीडियावर काय ऐकत असतात, it is a human viral disease, other are the plant diseases. मग तुम्ही काय लिहू शकतात, आन्सर काय आहे तुमचं? Rubella. Rubella. Why? Because other are plant diseases. Okay, are plant diseases, but rubella is human viral disease. Human काय आहे तो? व्हायरल डिसीज आहे. सो अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण क्वेश्चन नंबर 1, 2 अँड 3 ह्या एक्सरसाइजचे इथे क्लिअर केलेलं आहे. आता पुढचे क्वेश्चन बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.